पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. ब्रह्मपुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी यंदा पीक विमा योजना घेण्यास नकार दिला आहे. मागील वर्षी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी 1 लाख 1 रुपयात पीक विमा योजना लागू केली होती. या उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यंत नाममात्र दरात विमा संरक्षण मिळालं होतं. परिणामी लाखो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता. मात्र चालू वर्षी शासनाने ही 1 रुपयात विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्यांची नाराजी उफाळून आली आहे. नवीन नियमानुसार धान पिकासाठी आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 1220 रुपये हप्ता भरावा लागतोय. ही रक्कम आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा बोजा ठरत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र व राज्य सरकारच्या सामायिक निधीतून चालवली जाते. हप्ता वाढण्यामागे विमा कंपनीचा खर्च, प्रशासनिक नियम व पूर्वीच्या नुकसान भरपाईचे बोजे हे कारणीभूत असल्याचं सांगितलं जाते. तरी सुद्धा शासनाकडून शेतकऱ्यांना जनजागृतीसाठी मोहीम राबवण्याचे प्रयत्न सुरू केली असली तरी शेतकऱ्यांचा विश्वास जिंकण्यासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. जास्तीचा हप्ता परवडणारा नाही. पावसावर अवलंबून शेती आहे, उत्पन्नच निश्चित नाही, त्यातच एवढा हप्ता कसा भरायचा? शेतकऱ्यांच्या हितासाठी पुन्हा एकदा 1 रुपयात विमा योजना सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. अन्यथा अशा योजना कागदावरच मर्यादित राहतील, असे काहींचं म्हणणं आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.